मित्रांनो, ही गांगणवाडी आहे इथे आणि हे पेरूचं झाड आठवलं असेल, अगोदरचा आपला एक व्हिडिओ आहे पेरू चोर करून. ह्या पेरूच्या झाडावरचे पेरू चोरायला आलो होतो आम्ही. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आत्ता आम्ही चाललो आहोत गणपती बघायला. म्हणजे आमच्या इथे जिथून आम्ही गणपती आणतो ना दरवर्षी, त्या ठिकाणी आमच्याच गावामध्ये ते स्वतः बनवतातसुद्धा आणि घेऊनसुद्धा येतात आणि इथे रंगवतात वगैरे. तर तिथे आता आम्ही चाललो आहे. माझ्यासोबत प्रवीण आहे. चला तिथे जाऊनच भेटू आपण. फक्त आपल्याला बघायचं आहे आणि आपला गणपती आपण एक चॉईस करून येऊ, त्यांना सांगून ठेवू अगोदरच. आता व्ह्यू मस्त वाटतो एकदम. काय कवर चेंज केलंस का? आमचे बाकीचे पार्टनर ॲक्च्युली आले नाहीत, तर एक आजारी आहे आणि एक आला नाही, पाऊस आहे म्हणून. त्यामुळे आम्ही दोघेच जण चाललो आहे. तिथून जरा पुढे पण जाऊन येऊया जर वेळ भेटला तर. शिवरीफाटा अजून काम नाही ना चालू केलं पण रंगवायला त्याने,
हे काय हे पॉलिश करायचं.
पॉलिश चालू आहे. नंतर वेळ नाही भेटणार, त्यामुळे आत्ताच जाऊन येतो. लवकरच पुन्हा मुंबईला जायचं आहे म्हणून. चला मित्रांनो, हा इथे एक खंडाचा वाळ. इथे अगोदरसुद्धा आपले खेकड्याचे व्हिडिओ वगैरे आहेत, किंवा जेव्हा चॅनल चालू केलं होतं ना मी, त्यावेळेला इथे चढणीच्या माशांचा व्हिडिओसुद्धा एक होता. त्यानंतर पुन्हा काही चढणीच्या माशांना वगैरे आलो नाही गावी. बघू आता जर वेळ भेटला तर खेकडे पकडायला रात्रीचं यायचं इथे. पाणी जास्त नाही त्यामुळे येऊ शकतो. इथे पाणी खूप असतं जरा. मासे किंवा आपलं खेकडे पकडायला येऊ शकतो, कारण या साईडला सुद्धा पाणी कमी आहे वरती वगैरे.
आत्ता आम्ही संसारवाडीमध्ये आलो आहे आणि इथे बघताय ना, ही सर्व ना पेरूची झाडं आहेत लावलेली. या साईडला छोटे सर्व पेरूची झाडं लावलेत आणि इथे छोटे नारळे वगैरे झाडं लावले आहेत. मस्त एकदम रोड टच आहे सर्व. आणि संसारवाडी.
तू गेलास कशाने, आलास कशा?
कुठे गेलो बाबा कसा तरी रडत रडत, जायचं नव्हतं मला,
एवढ्या का गेलास?
गेलो, व्हिडिओ बनवला एक असा जरा मार्केट होतं ना. आणि ही इथे संसारवाडीतली शाळा आहे, पहिली ते चौथी. आणि इकडे सुद्धा काजी वगैरे लावलेत पूर्ण रोड. आता ॲक्च्युली धरण झाल्यामुळे कसं आता पाणी वगैरे कंटिन्यू झालं आहे सर्व, म्हणजे नदीला कंटिन्यू असतं. बाकी जे आता कालवे वगैरे काढले त्यांना अजून पाणी नाही झालं आहे, पाणी सोडलं वगैरे नाही, ते सुद्धा झालं की कंटिन्यू पाणी होईल. इथे काजी झाडं आणि आंब्याची आहेत, सर्व मिक्स आहेत. इथे पहिला ऊस वगैरे होता, आता नाही आहे. मित्रांनो लोकोमध्ये येऊन पोचले आणि पुन्हा पाऊस चालू झाला आहे आणि तोही जोरात. आता इथे पुढे आपल्याला जायचं आहे, ते गणपती वगैरे बनवतात ना तिथे. इथून ना आपला गगनबावडा दिसतो, म्हणजे जो मठ आहे तो, पण आता दिसत नाही, आता पावसामुळे पूर्ण हे झालं आहे. मित्रांनो आम्ही आता इथे येऊन पोचलो आहे. माझ्या मागे बघता इथे त्यांचं घर आहे आणि ते कामसुद्धा इथेच करतात, म्हणजे गणपती रंगवायचं वगैरे. तर अगोदर आता आतमध्ये जातो आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो इथे. अजून काम चालू नाही केलं आहे सारखं जास्त. वाव, हे गणपती घरी बनवले हे वाले कलर वगैरे दिसते.
हे मातीचे.
मित्रांनो हे गणपती आहेत ना पूर्ण मातीचे आहेत आणि इथे घरी बनवले.
काय
वाव,
उद्या
संध्याकाळी काय आता कशा येतात मग मॅचिंग मॅचिंग ठेवायचं.
आता चालू मातीचा बनवायला लागेल ना.
<laughs>
त्यातलाच द्या ना तुम्ही जयराम गिलास राणीना घेतलायत ना त्यातला.
हां.
पण यातला कोणता
हं? आता बाळा आणतोय त्यातला. आता सांगतो.
बाबांचं बरे हो. ओ काका.
हा.
आता त्यातलीच आणायचे ते दोन.
बाबू पण गेलाय.
आम्ही दगडू शेट दोन.
मला गणपतीला बाय तूच सगळं दोघा तिघांची होती ना, बाकी तर बाबूचा होता.
ठिकाणी पण मूर्त्या ठेवल्यात आतमध्ये आणि या सर्व एका साईजचे आहेत, सर्व सेम साईज.
तुला बघून हा लाल बागचा वाटतं. कोणता आहे का? हा? दत्ताचा कुठं आहे दत्ताचा? हा एकदम बारका आहे तो ना. दरवर्षी चालू मातीचा सांगतो. तुला कसा सांगू बाकी?
मित्रांनो, आम्ही आता गणपती बघून वगैरे निघालो तिथून आणि मी एक गणपती त्याला चॉईससुद्धा करून आलो आहे, म्हणजे सांगून वगैरे आलो आहे तोच हवाय करून. कोणता गणपती आहे तो त्याच वेळेला दाखवेल ज्यावेळेला गणपती घेऊन येणार घरी त्यावेळेला. आता आम्ही पुन्हा चाललो आहे घरी.
त्याला सांगतोय त्याला बोललो ये करतेस काय बघतोय.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू.
हा हा
जर चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्या तुला दाखवलेलं बघ.
चला बाय.